नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नागपंचमी विशेष नागदेवाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. नागाच्या मंदिरी जाऊ चला, नागाचे दर्शन घेऊ चला, भक्तांचा हा कैवारी करीतो रे भला, भक्तांचा हा कैवारी करीतो रे भला. नागाच्या मंदिरी जाऊ चला, नागाचे दर्शन घेऊ चला, भक्तांचा हा कैवारी करीतो रे भला, भक्तांचा हा कैवारी करीतो रे भला. शंकराच्या श्रद्धा ठेवून या शेषावरती, सारे मिळून जाऊ त्याच्या तीर्थी. श्रद्धा ठेवून या शेषावरती, सारे मिळून जाऊ त्याच्या तीर्थी. त्याच्या भक्तीत विघ्न हरती, होई भक्तांची रे इच्छा पूर्ती. त्याच्या भक्तीत विघ्ने हरती, होई भक्तांची रे इच्छा पूर्ती. मंदिरी जाऊ चला, दर्शन घेऊ चला, करीतो रे भला, दर्शन घेऊ चला, करीतो रे भला. नागाच्या मंदिरी जाऊ चला, नागाचे दर्शन घेऊ चला, नागाच्या मंदिरी जाऊ चला, नागाचे दर्शन घेऊ चला, भक्तांचा हा कैवारी करीतो रे भला, भक्तांचा हा कैवारी करीतो रे भला, भक्तांचा हा कैवारी करीतो रे भला. धन्यवाद.